प्रत्यक्षात पाहिला की Chandrapur जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राचे महसूल मंत्री chandrashekhar bavankule यांचा जनसंवाद कार्यक्रम होता. जिल्हाधिकाऱ्यामार्फत प्रत्येक प्रेसमध्ये आणि सोशल मीडियावर टाकण्यात आलं होतं की 12 ते 1 वाजेपर्यंत ते नागरिकांशी संवाद साधणार. यावेळेस chandrashekhar bavankule ज्यावेळेस या ठिकाणी आले तर जिल्ह्यातील अनेक लोक विविध समस्या घेऊन आले. आज आम आदमी पक्षाचे अनेक लोक जिल्ह्यातून आले, म्हणजे पट्ट्याचे विषय असो, भूमिहीन लोकांचे प्रश्न असो, ब्ल्यू लाईनचा विषय असो, अशी अनेक समस्यांना ज्यावेळेस घेऊन आलो यावेळेस तिथं प्रत्येकाला एक टोकन देण्यात आलं. अर्धा तास त्या टोकनमध्ये गेला आणि टोकन दिल्यानंतर ज्यावेळेस chandrashekhar bavankule त्या नियोजन भवनामध्ये आले तर तिथे नागरिकांची कुठल्याही प्रकारचा संवाद न साधता फक्त पुष्पगुच्छ घेण्याचा कार्यक्रम करण्यात आला. संपूर्ण बीजेपी वाल्यांनी त्यांना कोणी पुष्पगुच्छ घातले, कोणी हार दिले, तुरे दिले, पेढा चारला, पण नागरिकांच्या एकाच्याही समस्येला ऐकण्यात आलं नाही. आम्ही आम आदमी पक्ष त्यांना म्हणतो की तुम्ही एक, आम्ही चॅलेंज करतो की एकाही व्यक्तीसोबत तुम्ही जर संवाद साधला असणार ना तर आम्ही तुमचं स्वागत करतो, पण त्यांनी एकाही व्यक्तीसोबत संवाद न साधता हा कार्यक्रम घेत जनसंवाद हे नाव देत या जनतेची दिशाभूल केली. म्हणून आम आदमी पक्ष या संपूर्ण जनसंवाद कार्यक्रमाचा जाहीर निषेध करतो.
जागा दाताड्याला आहे. माझ्याकडे पूर्ण ओरिजिनल पेपर सुद्धा आहे, पण सरपंच ते 20 वर्षापासून राबत होते. तिला गाई ढोर बांधायला जागा नव्हती, तिच्या घरासमोर आहे. तर मी आता त्या माझे पती सासरे सगळे मरण पावल्यानंतर मी त्या जागेवर गेली तर ती म्हणाली का ही तुझी जागाच नाही. मी म्हटलं माझ्याकडे पेपर आहे ओरिजिनल, ही माझी जागा आहे. तू आजपर्यंत नातेसंबंधात राबली.
ते नको सर, आज काय झालं, तुम्ही कशासाठी आले?
आज आम्ही इथे सरनं जाहिरात दिली होती बावनकुळे साहेबांना, तर तुमच्यासोबत जनसंवाद साधतो म्हणून, तर आम्ही इथेपर्यंत आलो, पण त्यांनी आमचं निवेदन घेऊन आमची समस्या एकही गोष्ट ऐकून घेतली नाही. आमच्यासोबत त्याचा काही हे झाला नाही, संवाद झाला नाही.
आज आमचे महसूल मंत्री येणार होते म्हणून त्यासाठी आम्ही पेपरामध्ये वाचलो होतो आणि आम्ही आमचे निवेदन घेऊन इथे आलो असता आमचे निवेदन घेतले, पण आमची काही समस्या ऐकून घेतली नाही सरांनी. आणि आम्ही बल्लारशाची आमची आदिवासीची जमीन आहे, कूड कायद्याने प्राप्त झालेली. काही गैर आदिवासी लोकांनी अवैधरित्या प्लॉट पाडून त्याच्यावर कब्जा करून प्लॉट पाडले आहेत आणि ते आम्ही परत मिळवण्यासाठी एक वर्षापासून लढा देऊन राहिलो, पण कोणीच महसूल अधिकारी, कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब, STO साहेबांनी निवेदन दिले तरी त्यांनी आजपर्यंत कुठलीही कारवाई आरोपीवर केलेली नाही आहे.
आज ऐकले का त्यांनी तुमची समस्या?
आज आमच्या समस्या महसूल सरांनी, बावनकुळे सरांनी ऐकून घेतल्या नाही, फक्त निवेदन घेतले आमच्याकडून.